आमच्या सद्गुरू आश्रमशाळेमध्ये आज सद्गुरू मॅरेथॉन 2025 स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांसह परिसरातील इतर शाळाचे विद्यार्थी, पालक या स्पर्धेमध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. जवळपास 1200 ते 1300 विद्यार्थी या स्पर्धेत सहभागी झाले होते. अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात ही स्पर्धा आज संपन्न झाली. सकाळी ईश्वरपूर येथील पंचायत समितीपासून या स्पर्धेला सुरुवात झाली. आमच्या सद्गुरू आश्रमशाळेमध्ये त्याचा समारोप झाला. यशस्वी विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. Run for unity and run for education या ब्रीद वाक्यानं घेण्यात आलेली ही स्पर्धा खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांच्यामध्ये जाणीव जागृती, त्याचबरोबर राष्ट्रीय एकात्मता, त्याचबरोबर आरोग्याची जाणीव आणि शिक्षणाचं महत्त्व सांगून गेली. संस्थेचे संस्थापक सचिव सन्माननीय एकनाथराव जाधव तात्या, सहसचिव सत्यजित जाधव अण्णा, त्याचबरोबर संचालक रणजित जाधव दादा यांच्या प्रेरणेनं घेण्यात आलेली ही स्पर्धा सर्व स्पर्धकांच्या सहभागामुळे यशस्वी झाली.